नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. मी रुपाली खंडागळे कासले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रखुमाई, वारकरी संप्रदायाची कर्मभूमी महाराष्ट्र. महाराष्ट्राची ही परंपरा कायम राखत अवघ्या महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशी मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येते. त्याच अनुषंगाने मुंबई वडाळा येथील कोरबा मिठागर मराठी शाळेमध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी केली गेली. यात विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील पारंपरिक वेशभूषा करून वारकरी संप्रदायाप्रमाणे दिंडी देखील काढली. विठ्ठलाचा जयघोष करत आनंदी वातावरणात आषाढी एकादशी उत्साहात साजरी झाली. बघा सविस्तर बातमी. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.